नाही नाही
संत चोखामेळा जन्मभूमी मेहुणा राजा घाट पायऱ्यावरून आपण आलो आहोत अमृतकुंडामध्ये. या अमृतकुंडामध्ये मोठे मोठे महारोग दुरुस्त झाल्याची आख्यायिका आहे. चोखा डोंगापरी भाव नोहे डोंगा, काय भुललासी वरली या रंगा. या संत चोखोबाच्या जन्मस्थळी doctor Shivanand Jaybhaye sir, Nagare sir,
दोन्ही नागरे.
दीपकदादा दिसना नागरे सर हे आहेत. आपण यांच्याकडून आज आपल्याला जाणून घेऊया संत चोखोबाबाबत. सर,
संत चोखामेळा हे महाराष्ट्रातला जो वारकरी संप्रदाय आहे त्यामधलं एक मुख्य नाव. या ठिकाणी मेहून किंवा मेहुणा जिथं कोरेगाव असा उल्लेख होतो, त्यांची बहीण निर्मळा आणि त्यांची म्हणजे मला असं वाटतं की बा बंका जे होते ते त्यांचे मेहुणे, म्हणजे दोघांचं साटलोटं होतं. तर इथं ज्या प्रमाणात विकास कामं व्हायला पाहिजे होती किंवा ज्याप्रमाणे हे क्षेत्र विकसित व्हायला पाहिजे होतं तसं झालं नसल्याचं अजूनही प्रकर्षानं जाणून येतं. आणि त्यासाठी जे कुठलीही यंत्रणा असेल त्या संदर्भात, मग समाज कल्याण असेल, बांधकाम असेल किंवा शासनी शासकीय जी कुठली यंत्रणा असेल तिनं पुढं होऊन संत चोखामेळा जन्मस्थान याची विकास याचा विकास व्हावा याकडे लक्ष द्यावं.
संत चोखामेळा परिसराचा विकास होण्यासाठी अनेक लोक कार्य करत आहेत. त्यामध्ये प्रमुखमध्ये हरिभक्त पारायण संजय महाराज पाचपोर बाबा यांनीसुद्धा या गावकऱ्यांना, तालुक्यातील प्रतिनिधींना सांगितलेलं आहे की आपण या परिसराचा विकास करण्यासाठी सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे.
बोला सर. मी हे इथं आहे कोंडावर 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 आलो हो हो हो
जोपर्यंत आपण एकत्र येत आहे येत नाही आणि निर्विवादपणे ही अतिक्रमणमुक्त जमीन ताब्यात मिळत नाही तोपर्यंत इथे कोणतेही काम होऊ शकत नाही. येथे सर्व कामाचा विकास आराखडा सुद्धा पाचपोर बाबांच्या म्हणण्याप्रमाणे इथे करण्यात येणार आहे.
कोंडावर कोंडावर आलो.
परंतु आज रोजी या जागेला अतिक्रमणाचा विळखा लागल्यामुळे काम बंद पडलेलं आहे. चार कोटी बासष्ट लाख रुपये सार्वजनिक बांधकाम विभाग देऊळगाव राजा यांच्याकडे सुपूर्द होऊन जवळपास दीड वर्ष झालेलं आहे. परंतु अतिक्रमणमुक्तचा दाखला व हस्तांतरित न झाल्यामुळे या कामाला पुन्हा स्थगिती आलेली आहे. याबाबत आपण थोडंसं जाणून घेऊया डॉक्टर शिवानंद जायभाये सर.
आ
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, पवित्र भूमी आहे. महाराष्ट्राला अष्टादश संतांच्या परंपरेचा, वारकरी संप्रदायाचा एक चांगला असा वारसा लागलेला आहे, लाभलेला आहे, ज्याच्यामुळे आजपर्यंत महाराष्ट्र हा एक वेगळेपण घेऊन आज या पृथ्वीच्या तलावर उभा आहे. या अष्टादश संतांपैकी ज्ञानदेवी रचला पाया तुका झालासे कळस या वृत्तीप्रमाणे ज्ञानदेवांनी बहुविध नाना प्रकारच्या जाती धर्मातील संतांना एकत्रित आणून त्यांची एक मोठ बांधून वारकरी संप्रदायाची गुढी उभारण्याचं काम इथं केलेलं आहे. त्यामध्ये चोखा महाराजांचं जे कार्य आहे हे सर्व महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे. परंतु ज्या पद्धतीनं आपण असं म्हणतोय की बाबा चोखा महाराजांचं जन्मस्थान हे वंचितच राहिलंय, यांना दुर्लक्षितच राहिलंय, परंतु आपण प्रश्नातच गुंतून पडलेलो आहोत, उत्तर शोधायचा कोणी प्रयत्न करत नाहीये. प्रश्न हाच आहे की बाबा चोखा महाराजांचं जन्मस्थळ मेहुण हे गाव दुर्लक्षित आहे, वंचित आहे, परंतु त्याच्यासाठी विकसितशील विकसित होण्यासाठी जे काही प्रयत्न आहे ते शासनाकडूनही तेवढ्या ताकदीनं केल्या जात नाहीये आणि स्थानिक लोकांकडूनही तेवढ्या ताकदीनं केल्या जात नाही. मागील सहा वर्षापासनं हरिभक्तपरायण संजय बाबा पाचपोर यांच्या मार्गदर्शनानं, यांच्या प्रेरणेनं आम्ही या लोकांशी सहा वर्षापासून संलग्न आहोत. बाबांची एक आत्यंतिक इच्छा आहे की या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक संतांचं एक स्थान आणि त्यांचं जन्मस्थान जे आहे हे विकसित झालेलं आहे, परंतु चोखा महाराजांचं स्थान हे अजूनही दुर्लक्षित आहे. त्यासाठी बाबा सहा मा वर्षापासून या सगळ्या स्थानिकांना सांगतात. बाबांनी एक इथला ड्रीम प्रोजेक्ट तयार केलेला आहे, त्यांनी स्वतःच्या खर्चामधून याची सगळी ब्ल्यूप्रिंट तयार, सर्व ब्ल्यूप्रिंट तयार केलेली आहे. परंतु स्थानिक लोकांचा, संस्थांचा आणि शासनाचा, शासन दरबारी कितीतरी चकरा मारून सुद्धा त्यांनी त्या पाहिजे त्या पद्धतीनं त्यांना एक उत्तर यामधून दिलेलं नाही आहे. तरी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना, स्थानिकांना आणि शासनाला हे सांगू इच्छितो की चोखा महाराजांचं हे स्थान दुर्लक्षित न राहता याचा विकास कोणत्या ना कोणत्या तरी पद्धतीनं हे व्हायलाच हवा, जेणेकरून अष्टादश संतांचं जे वारीचं एक केंद्र आहे प्रत्येक आहे, म्हणजे इकडे पैठणला नाथ महाराजांचे जिथे आपण माग वा वारी तिथे करतो, वैद्यवारी करतो, शुद्धवारी हे पांडुरंगाकडे असते आणि वैद्यवारी ही संतांकडे असते.
हं, हं. बोल. हो, येत नाही मी. गुतेले.
तर आपल्या या दोन तीन जिल्ह्यामध्ये मुक्ताईचं जर स्थान सोडलं तर अशा वारीसाठी इकडे पैठण, इकडे मुक्ताई, तिकडे नरसिंह नामदेव या ठिकाणचे जर सोडले तर तीन जिल्ह्याला संतांचं असं स्थान नाही आहे.
दोन तास.
जर या सर्वांनी आपण मनावर जर घेतलं, शासना दरबारी याची जर का पाठपुरावा केला आणि शासनानं सध्याचं शासन हे जे आहे हे संत विचारांनी पुरस्कृत असं शासन आहे. त्यामुळं मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये या संतांचे वारीसाठी या भा परिसरातील तीन जिल्ह्यातील भाविकांना एक चांगलं स्थान निर्माण होईल. त्यासाठी स्थानिकांनी आणि प्रशासनाने या क्षेत्राकडे लक्ष देऊन याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावेत, असंच मी आपणाच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो.
जय हरी.